Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
गांजाच्या शेतीवर कारवाई, मात्र चंदन चोरट्यांनी लावला चुना. खानापूर तालुक्यातील या घटनेनं विटा पोलीस आले चर्चेत. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विटा पोलिसांनी खानापूर तालुक्यातील रेणावी हद्दीत ऊस आणि इतर पिकात आंतरपीक म्हणून लावलेला जवळपास शंभर किलो गांजा पकडून कारवाई केली. मात्र दुसरीकडे तालुक्यात चंदन तस्करांनी धुमाकूळ घातलाय. अनेक शेतकऱ्यांना या चंदन चोरट्यांनी चुना लावला. विटा पोलिसांनी गांजा शेतीवर धाड टाकत कारवाईचा बडगा उगारला. मात्र चंदन तस्करांसह भुरट्या चोऱ्या रोखण्याचे आव्हान विटा पोलिसांसमोर आहे. धडाकेबाज कारवाईसाठी परिचित असणाऱ्या विटा पोलिसांनी आता गिअर बदलण्याची आवश्यकता आहे. रेणावी गावात गांजाची शेती असल्याबाबतची माहिती विटा पोलीस ठाण्याचे हवालदार किरण खाडे आणि उत्तम माळी यांना मिळाली होती. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी पोलीस पथकासह संबंधित ठिकाणी छापा टाकला. यावेळी संशयित राजाराम आनंदा गुजले, पन्नास वर्ष, राहणार रेणावी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांनी त्याच्या ऊस आणि इतर पिकामध्ये गा- गांजाची लागवड केली असल्याचं आढळून आलं. याची किंमत दहा लाख सात हजार रुपये इतकी असून अंदाजे तीन ते पाच फूट उंचीची गांजाची दोनशे चाळीस झाडं विटा पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणी संशयित राजाराम गुजले यास अटक केली आहे. ही कारवाई विटा पोलिसांनी केलेली असतानाच खानापूर तालुक्यातील आळसंद येथील अण्णासाहेब जाधव यांच्या शेतातील विहिरीवरील चंदनाची झाडे चोरट्यांनी लंपास केलेत. रातोरात या चोरट्यांनी ही चंदनाची झाडं तोडून या शेतकऱ्याला चुना लावलाय. याची चर्चा मात्र परिसरात जोरदार रंगली आहे. बघूयात यावेळी काय म्हटलंय चंदन चोरी झालेल्या शेतकऱ्यांना व पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी.
रात्री या ठिकाणी चंदनाची तस्करी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाठीमागं पाहताय, या ठिकाणी विहिरीच्या कडेला भले मोठे चंदनाचं एक झाड होतं आणि या ठिकाणी काल रात्री अज्ञातांनी चंदनाची तस्करी करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं शेतकरी फार मोठ्या अडचणीत संकटात असताना अशा हरामखोरांनी अशा प्रकारची चोरी करणं अतिशय हा निंदनीय प्रकार आहे. तरी त्वरित याची पोलीस प्रशासनानं याची दखल घेऊन जे कोण चंदन तस्कर चोरटे असतील त्यांच्या मुसक्या वेळेत दाबाव्यात अशी या ठिकाणी आम्ही शेतकरी शेतकरी म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी करत आहे.
जय हिंद. सांगली पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी अंमली पदार्थाविरुद्ध एक अभियान राबवले आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही विटा येथे पथक नेमण्यात आले होते. सदर पथकामधील हवालदार उत्तम माळी व हवालदार किरण खाडे यांना माहिती मिळाली की रेणावी गावामध्ये एक इसम आपल्या शेतामध्ये अंमली पदार्थ गांजा याची झाडांची लागवड केलेली आहे. सदरच्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचे D Y S P श्री विपुल पाटील सर यांच्या समेत व स्टाफ व पंचासमेत तिथे गेलो असता त्या रेणावी गावामध्ये इसम नामे आनंदा राजाराम आनंदा गुजले याने आपल्या गट नंबर तीनशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एक गांजाची रोपे लावलेले आढळून आले. सदरच्या गांजाची रोपे आम्ही पंचासमक्ष जप्त केले. ती दोनशे चाळीस झाडे असून शंभर किलो वजनाची व दहा लाख रुपये किमतीची आम्ही जप्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे आरोपी राजाराम आनंदा गुजले याच्याविरुद्ध N D P N D P S ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेले आहे. तरी सदरच्या कार्यवाहीमध्ये आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय additional S P madam Ritu Khokar madam आणि S D P O Vipul Patil sir यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तरी या गुन्ह्याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या हद्दीमध्ये अशा पदार्थाचे अंमली पदार्थ कोण बाळगत असेल किंवा अशा प्रकारची झाडे अंमली पदार्थाची लावली असतील तर पोलीस स्टेशन विटा येथे संपर्क साधावा. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.